माझी प्रथम ओळख करून देते. माझं नाव रेश्मा सुमन महादेव दडस. मी वरकुटे खुर्द गावची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हे माझं माहेरचं नाव आणि माझं सासरचं नाव म्हटलं तर रेश्मा रोहित नानासाहेब सलगर. माझं सासर पंढरपूर आहे. जेव्हा दहा एप्रिलचा दोन हजार चोवीसचा रिझल्ट लागला, दुपारपासून असं वाटत होतं की रिझल्ट लागेल. मग त्याच्यामुळे आम्ही मोबाईलमध्ये हातात घेऊन मोबाईल चेक करत बसलो. घरामध्ये मी, माझे मिस्टर आणि सासूबाई होते की आता रिझल्ट येणार आहे वगैरे, कारण जरा थोडी कोर्ट केस होती. अनाथांचा एक दोन जागेंसाठी जरा प्रॉब्लेम झाला होता, ती केस सॉल्व्ह झाली. मग मॅटकडून ऑर्डर गेली एम पी सीकडे आणि आता रिझल्ट डिक्लेअर होणार आहे म्हणून सांगितलं. रिझल्टमध्ये नाव बघितलं, खूप छान वाटलं की काय रिॲक्ट व्हावं हे कळत नव्हतं, कारण खूप दिवसांचं स्वप्न होतं की माझा प्रवास दोन हजार सतरा अठरापासूनचा होता आणि माझ्याकडून माझ्या जसे माहेरच्यांचं स्वप्न होतं, माझ्या आई वडिलांचं, माझ्या भावाचं, तसंच माझ्या सासरच्या लोकांचं एक खूप मोठं स्वप्न होतं. जेव्हा माझं दोन हजार बावीसला लग्न झालं, लग्न फिक्स व्हायच्या वेळेस असं आई बाबांनी सांगितलं की पाहुण्यांना की आम्ही मुलीचं शिक्षण कंप्लीट केलंच आहे, तिचं थोडाफार स्टडी बाकी आहे, की या गोष्टीला तुमची जर साथ असेल तरच या गोष्टी होऊ शकतील, तुम्ही तिला सपोर्ट करा, सहकार्य करा. मग माझ्या घरच्यामध्ये पण आता सुशिक्षित फॅमिली आहे. माझ्यामध्ये घरामध्ये सासरे आहेत, ते पी एस आय रिटायरमेंट आहेत, म्हणजे दीर आहेत दोन, ते सध्या पी एस आय म्हणूनच काम करतात. मग त्यांनीही ठीक आहे करू देऊ या गोष्टी झाल्या. आणि लग्न झाल्यानंतर लग्नाच्या सातव्या दिवशी मला यांनी बारामतीला पाठवलं की जा, तुझी मेन्स आहे. त्याच्यासमोर माझी दोन हजार वीसची पी एस आय मेन्स होती आणि त्याच्यानंतर एस टी आयची दोन हजार एकवीसची पी एस आय मेन्स होती, नंतर पी एस आय दोन हजार एकवीसचे मेन्स होते. म्हणजे दोन तीन मेन्स ॲट अ टाईम आल्या होत्या की मग त्या म्हटले की ठीक आहे जा, तू तिथं जाऊन प्रिपरेशन कर वगैरे. मग मी सहा महिने इकडे थांबले, म्हणजे लग्नाच्या पहिला पिरियड होता सहा महिने, मी एकदाही घरी गेले नाही. ज्या दिवशी मी घरी गेले त्या दिवशी मा असं बॅड लक की असं मला असं वाटतं की हे कोणाच्या नशिबात येऊ नये. त्या दिवशी माझ्या सासऱ्यांना हार्ट अटॅक आला आणि सासऱ्यांचं जे सुख असतं ना ते मला अनुभवलं नाही आलं. त्याच्यानंतर आठव्या दिवशी ते एक्सपायर झाले आणि जो रिझल्ट लागला ना त्या दिवशी असं वाटलं की मी पप्पांचं स्वप्न पूर्ण केले, पण ते पप्पा ते माझं स्वप्न बघायला नाही तिथं. खूप वाईट वाटलं, सगळ्यांना आनंद झाला होता, पण पप्पांचा पप्पा नसल्यामुळं जरा सगळ्यांच्या मनात दुःख होतं. हा माझा सासरचा प्रवास तिकड झाला. माहेरचं सांगायचं झालं तर माझे आई वडील शेतकरीच आहे. म्हणजे माझ्या आबांचं असं खूप मोठं स्वप्न होतं की माझी पोलीस मुलगी अधिकारी झाली पाहिजे. म्हणजे लहानपणापासून असं त्यांना असं नेहमी वाटायचं की हिच्यामध्ये काहीतरी आहे, अवेलेबिलिटी ती करू शकते, तिने केलं पाहिजे. त्यांनी खूप मोठं माझ्या पुढं असं स्वप्न ठेवलं होतं की हे तू करायचंय वगैरे. मग <clears throat> माझं जेव्हा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं, पास आउट झाले, मी पुण्यामध्ये थोडे दिवस होते. पण पुण्यामध्ये मला असं मी आत्ता सांगू शकते की मला आता त्या गोष्टी कळतात की मला म्हणावं तेवढं माझं पुण्यामध्ये स्टडी झालेलं नाही की काय करायचं स्टडी, कशावर फोकस करायचा, की कुठले बुक रेफर करायचे. आणि जसं मला बारामतीत वातावरण मिळालं ना तसं पुण्यात बिलकुल मिळालं नाही असं मी सांगते. कारण आपल्या बारामतीत ना असं स्वतःहून सांगतात, ट्रिक्स अभ्यासिकेमध्ये माझे खूप फ्रेंड्स आहेत की ते स्वतःहून सांगायचे की बाबा हे स्टडी कर, या गोष्टीवरती फोकस कर. असं मला पुण्यामध्ये नाही भेटलं. जेव्हा मी पुणे सोडलं, मी बारामतीमध्ये आले. बारामतीच्या पहिल्याच दिवशी मी ट्रिक्स अभ्यासिका जॉईन केली. ट्रिक्स अभ्यासिकेमध्ये आल्यावरती हा वरचा फ्लोअर आहे, वरती स्टडी रूम होती, त्याच्या खाली मुलींचं हॉस्टेल होतं, मी तिथं राहायचे. आणि सरांना आणि मॅडमना एवढा माझ्यावर विश्वास होता, ते कुठं बाहेर गावी गेले, कामानिमित्त गेले, ते पूर्ण लायब्ररीची चावी माझ्या हातात द्यायचे की रेश्मा तू हँडल कर, त्याची जबाबदारी स्वीकार आणि इतर राहा सगळ्या गोष्टी. मला एवढं छान वातावरण मिळालं मिळालं की काही सण असो किंवा काय असो, मॅडम मला एखाद्या मुलीप्रमाणे घरात जेवायला बोलवायच्या, ह्या त्या गोष्टी खूप व्हायच्या. म्हणजे माझी मॅडम एखादी फ्रेंड झाली होती की मला असं त्यांच्याशी बोलताना वगैरे असं कोणता धाक नाही वाटायचा. आदरयुक्त धाक होता, पण ज्या आपण मनमोकळे गप्पा मारतो ना त्या मी मॅडमशी मारायचे. श्रेया, आर्या त्यांचं तर कौतुक खूप वाटतं. लायब्ररीत जेव्हा आपण स्टडी करायचो, मागून काहीतरी गुपचूप यायची, श्रेयू छोटीशी चिठ्ठी देऊन द्यायची की मम्मी तुला खाली बोलवलंय किंवा असं कोणाला डिस्टर्ब होऊ नये ना म्हणून ती श्रेयू तशी करायची. सरांचं पण खूप मोलाचं मार्गदर्शन असायचं. आणि आता ट्र ट्रिक्स अभ्यासिकेमध्ये ना आम्ही जेव्हा आले होते ना, हे टेबल आणि चेअर अशा त्यांची सुरुवात होती अभ्यासिकेची. त्याच्यानंतर आता कंपार्टमेंट झाले. आम्ही जेव्हा कोविडमध्ये तर स्टडी केलं ना त्यावेळेस सरांनी कुशन्स वगैरे म्हणजे खूप एवढं छान वातावरण केलं ना. आणि सगळ्यांच्या टेबल समोर असं एक छोटंसं झाड असायचं की त्याच्याकडे बघितलं ना असं डोळ्यांना खूप छान वाटायचं. मी नेहमी ते रोज सकाळी त्या झाडाला पाणी घालायचे, असं छान मी वाढवलेलं ते. असं जेव्हा मी इथून सोडून जायचे ना असं वाटायचं की माझं झाड इथंच राहील ते, एवढं मी त्याच्याशी कनेक्ट झालेले होते. आणि फ्रेंड सर्कल म्हटलं ना तर मी आता इथं नाव घेऊ शकते महेश डोंबाळे आणि त्यांच्या मिसेस रेश्मा वहिनी. त्यांनी तर मला असं, मी जेव्हा बारामतीत आले ना तर माझा भाऊ आणि आम्ही चौघजण एकत्र अभ्यास केला. मी स्टार्टिंगला व्ही पीचं कॉलेज ना तिथं लायब्ररी जॉईन केली. त्याच्यानंतर आम्ही डिस्कशन म्हणजे असं करायचो की हा पॉईंट आहे, हा पॉईंट सगळ्यांनी सोबत वाचायचा. तो पॉईंट वाचून येऊन बाहेर जेव्हा चहाला यायचो, बुक हातात नसायचं त्यावेळेस, बाहेर जेव्हा चहाला यायचो की प्रत्येकजण त्या पॉईंटवरती बोलेल की हां तू काय वाच जे वाचलं ना तू एक्सप्लेन कर. आम्ही चौघं एकमेकांना एक्सप्लेन करायचो. मग तू काय वाचलं, हे काय वाचलं म्हटल्यावरती प्रत्येकाचे पॉईंट आणि क्लिअर व्हायचे. म्हणजे सगळ्या जे एखादा पॉईंट जर निसटला असेल ना तो त्यातून क्लिअर व्हायचा. मग जर आपल्याला समजलं नाही की आम्ही परत रिटर्न जायचो लॅबमध्ये आणि तो पॉईंट बघायचो, मग तो त्या पण गोष्टी होऊन जायच्या. आणि जेव्हा पी एस आय मेन्सचा मी स्टडी केला, पायल सोबतच केला. आम्ही लॉ इथं बसून मागं डिस्कशन करायचो. लिटरली आम्ही थंडी असो काही असो इथंच बाहेर बसायचो. तिच्याकडे एवढं डेडिकेशन आहे, ट्रिक्स वगैरे ती भरपूर द्यायची, मला खूप छान वाटायचं तिच्याशी. आणि तिला असं स्टार्टिंगला वाटायचं की मी <laughs> खूप अशी घाबरते मला ती. ती मॅडमकडे गेली, म्हटली रेश्मा दिदी पी एस आय मेन्सला आहे, पण मला त्यांच्यासोबत डिस्कशन करायचं आहे. मॅडम म्हटल्या की पायलाशी बोलते. मी म्हटलं चालेल की त्यात काय एवढं. पण मॅडम म्हटलं ती तुला बोलायला घाबरते. मग मी तिच्याशी जाऊन स्वतःहून बोलले की झालं, आम्ही खूप छान डिस्कशन वगैरे केले. माझ्या आई वडिलांचं म्हटलं तर जेव्हा रिझल्ट लागला, रिझल्ट दहा एप्रिलला लागला, मी सासरीच होते. आई वडिलांनी इकडं खूप छान सेलिब्रेशन वगैरे केले, गावातील ग्रामस्थ आले, आई वडिलांचा सत्कार वगैरे केला. दोन दिवसांनी मी जेव्हा घरी आले, कारण दहा एप्रिलला रिझल्ट लागला आणि चौदा एप्रिलला माझ्या आई बाबांनी माझ्यासाठी गावामध्ये मिरवणूक ठेवली होती, सत्कार समारंभ, भोजन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. म्हणून मी तेरा एप्रिलला जेव्हा घरी आले, दहा एप्रिलपासून तेरा एप्रिलपर्यंत माझ्या वडिलांनी अन्नाचा एक घास खाल्ला नव्हता. कारण असं की त्यांना असं वाटायचं की मी माझा पहिला पेढा माझ्या ताईला भरवेल, त्याच्यानंतरच जेवण करेल. आणि मी जेव्हा आले तर त्यांनी मला पेढा भरवला आणि त्या रात्री जेवण केलं. रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्याच्या नंतर मी आईला फोन केला, तर आई म्हटली, आईच्या शब्दातून फक्त एवढंच आहे, माझा वाघ आहे आणि माझ्या वाघाने मला जिंकवलंय. आणि माझा छोटा भाऊ विनोद, तो माझ्यापेक्षा छोटा आहे, पण मला असं खूप त्याच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळतात. सगळ्या गोष्टी तो मला एवढ्या समजावून सांगतो की ताई असं असतं, असं करायचं. मला खूप अभिमान वाटतो की मी त्याची मोठी बहीण आहे. मला खूप कौ-, कौतुक आहे त्याचं. आणि तो बी तोही नक्कीच इथं पुढे येऊन सत्कार घेईल असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी पण खूप छान स्टडी करा आणि स्टडी करताना, अ, तुमच्या स्टडीमध्ये सातत्य ठेवा, खंड पडू देऊ नका. खंड पडला की रिव्हिजन करायला भरपूर टाइम जातो. आणि जेव्हा जेव्हा असं, असं वाटतं की परीक्षा आल्यावरती आपण स्टडी करू, तुमची फक्त ही कंटिन्युटी ना अशीच रेग्युलर चालू ठेवू द्या. मस्त अभ्यास करा. सगळ्यांसाठी, सगळ्यांना all the best. Thank you so much.